दोडामार्ग तालुक्यात बेकायदेशीर अवैध जे खनी उत्खनन चालू आहेत आणि त्याला सहकार्य करणारे जे अधिकारी आहेत, मुजोर अधिकारी आहेत आणि शासनाचा कर मोठ्या प्रमाणात बुडवला जात आहे, अशा अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्यासाठी, त्यांच्या मुजोर अधिकाऱ्यावर कडक शासनावर ते करण्यासाठी आज आपण या ठिकाणी सर्वजण उपोषणाला बसलेलो आहोत. आणि दोडामार्ग तालुक्यात बऱ्याच ठिकाणी असे आहेत की शासनाची परवानगी न घेता काही खणी उत्खनन केलं जातं. या सर्वांच्या विरोधात दोडामार्ग शिवसेना तालुक्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
त्याचप्रमाणे काही दिवसापूर्वी या ठिकाणी कालव्याचा जो प्रश्न होता, तिराईचे कालवे परत परत फुटत आहेत, आपण या ठिकाणी विरोधक म्हणून चांगलं काम करताय, तर अशा वेळी तिथले जे भ्रष्ट अधिकारी आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी यासाठी आपण काय कराल?
तिराई प्रकल्पाचा आता एकंदर बघितलं असता बरेच ठिकाणी कामं ही निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. गेल्या 2 दिवसापूर्वी केर येथील नाल्याचं एक काम अर्धवट म्हणजे कोसळलेलं होतं. आता पुन्हा एकदा या ठिकाणी कुडाशे येथील कालवा कोसळलेला आहे. अनेक ठिकाणी यांची कामं जी निकृष्ट दर्जाची आहेत, त्या विरोधात सुद्धा आम्ही आता काही दिवसामध्ये आंदोलन करणार आहे. त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही आंदोलनासाठी आता उतरणार आहोत. त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि तिळाई प्रकल्प हा एक भ्रष्टाचाराचा पुरवठ बनलेला आहे आणि त्या विरोधात शिवसेना सुद्धा विरोधी पक्ष म्हणून पुन्हा एकदा आक्रमक होणार आहे.
Thank you.